नगर परिषदा झाल्या, महानगरपालिका झाल्या, आता वेळ आहे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची. तर आजच्या सेशनमध्ये आपण पाहणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये हे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचं नेमकं इलेक्शन कसं होतं, म्हणजे वार्ड कसे पाडले जातात, गण कसे पाडले जातात, आरक्षण कसं ठरतं, त्यानंतर सदस्य संख्या कशी असते, मतदार कोण असतं, उभा राहायची पात्रता काय असते, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या सेशनमध्ये मी सांगणार आहे. व्यवस्थितरित्या ऐका, एकही मुद्दा तुमचा इथं सुटणार नाही याची दक्षता मी घेतलेली आहे. तर बघा, पहिल्यापासून आपण टप्प्याटप्प्यानं जर पाहायचं झालं तर या ठिकाणी आपल्या मनातले असणारे जे काय प्रश्न आहेत हे प्रश्न आणि त्याचे उत्तर आहेत. त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, ती गोष्ट म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत असा महाराष्ट्रात 3 स्तरीय गट असतो. म्हणजे सगळ्यात खाली ग्रामपंचायत असते, बरोबर आहे, हे तुम्हाला माहित आहे. अनेक ग्रामपंचायती एकत्र येऊन पंचायत समिती असती, त्यानंतर अनेक पंचायत समिती एकत्र येऊन एक जिल्हा परिषद असते. आता जर आपण पाहायचं झालं तर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेमध्ये फरक काय आहे, इथनं काय जणांची सुरुवात आहे. फॉर एक्झाम्पल जर आता मी तुम्हाला सोलापूर सांगितलं तर सोलापूर शहर जे आहे, फक्त शहर, ह्याच्यासाठी महानगरपालिका काम करत असते. आणि हा सोलापूर जिल्हा, त्यामध्ये येणारे 11 तालुके आणि 11 तालुक्यात येणारी गाव, ह्याच्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत काम करते. ही बेसिक माहिती तुमच्यापर्यंत असावी. आता बघा, ह्यामध्ये जर आपण फरक पाहायचा झाला तर इथं एक गोष्ट लक्षात घ्या की जी इलेक्शन चालू आहे ते म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. पहिला मुद्दा लक्षात घ्या की जे मतदारसंघ असतात त्या मतदारसंघाला जिल्हा परिषदेचा मतदारसंघ आहे त्याला जिल्हा परिषदेचा गट म्हणलं जातं आणि पंचायत समितीचा जो मतदारसंघ आहे त्याला गण म्हटलं जातं. काय म्हणलं जातं? गण. म्हणजे लक्षात घ्या की जर एखाद्या जिल्हा परिषदेची सदस्य संख्या, फॉर एक्झाम्पल सोलापूर जिल्हा परिषदे सदस्य संख्या ही 68 आहे, तर टोटल सगळ्या मिळून पंचायत समितीचे गण हे किती असणार आहेत? 136, म्हणजे डबल. थोडक्यात सांगायचं काय आहे की जिल्हा परिषदेचा जो एक गट असतो ना त्याच्यामध्ये पंचायत समितीचे 2 गण असतात. काय असतात? 2 गण. म्हणजे ज्या ठिकाणाहून एक जिल्हा परिषद सदस्य निवडला जातो तिथून पंचायत समितीचे एका पक्षातून 2 सदस्य निवडले जाऊ शकतात, असा हा नियम आहे. असा हा काय नियम आहे. ही गोष्ट क्लिअर झाली. आता पुढचा मुद्दा ह्यामध्ये येतो तो म्हणजे टोटल जिल्हा परिषदेची सदस्य संख्या महाराष्ट्रात किती आहे? तर कमीत कमी 50 आणि जास्तीत जास्त 75. पुणे या ठिकाणी 75 आणि एकदम बेसिक जो जिल्हे आहेत नंदुरबार वगैरे तिथं 50, कमीत कमी 50, जास्तीत जास्त 75. आता पंचायत समिती सदस्य संख्या किती आहे? तर तसा मुळात आकडा कुठंच नाही, का तर काय तालुके अतिशय छोटे आहेत. तर कितीही छोटा तालुका असेल तर 4 सदस्य असतात आणि कितीही मोठा तालुका असेल तर 25 सदस्याच्या वर सदस्य असत नाहीत. हा मुद्दा इथं लक्षात घ्या. आता आरक्षण, आरक्षण कसं असतं तुम्हाला सांगतो. आरक्षणासाठी स्वतंत्ररित्या मी तुम्हाला हे आरक्षण सिस्टम काय आहे हा थोडक्यात कॉम्प्लिकेटेड सिस्टम आहे, तो लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आरक्षणामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय असतो बघा की इथं महिलांना आरक्षण 73व्या घटना दुरुस्तीनुसार 50% आरक्षण महिलांना आहे आणि ओबीसीला आरक्षण आहे 27%. आता हे झालं फिक्स आरक्षण, हे काय झालं फिक्स आरक्षण. आता एससीचं किती आणि एसटीचं किती हे फिक्स आरक्षण नाही. आता फॉर एक्झाम्पल म्हणून तुम्हाला एक मुद्दा सांगतो की पहिला विषय 100 लोकसंख्या एखाद्या जिल्हा परिषदेची आहे तर ह्या जिल्हा परिषदेमध्ये 27% ओबीसीला आरक्षण दिलं जातं. त्यानंतर ह्या जिल्हा परिषदेमध्ये एससी लोकसंख्या ही 100 मध्ये 20 आहे तर 20% आरक्षण एससी ला आहे. ह्या जिल्हा परिषदेमध्ये एसटी कॅटेगरी अनुसूचित जमातीची लोकसंख्या 5 आहे तर इथं 5% आरक्षण एसटी कॅटेगरीला दिलं जातं. आता लक्षात घ्या महिलांचं कसं, तर 27% मध्ये 50% महिला असतील, बरोबर आहे. एसटी मध्ये 50% महिला असतील आणि एसटी मध्ये पण उभा राहणाऱ्या 50% महिला असतील. आता लक्षात घ्या, हे टोटल 50-50% करून महिला किती टक्के झाल्या? फॉर एक्झाम्पल इथं 27 आहे म्हणजे इथं 13 महिला, इथं 20% म्हणजे इथं 10 महिला, 13 अधिक 10 आणि इथं 5% आहे, अडीच महिला होते का नाही, आपण 3 महिला पकडू. आता टोटल महिला किती झाल्या? 13 10 23 आणि एक 26 महिला झाल्या. किती झाल्या? 26 महिला. पण महिलांना ऑल ओव्हर आरक्षण किती आहे? 50%.
आता जागा उरल्या किती? ह्या 27, 20 आणि 5 म्हणजे किती झाल्या की साधारणतः 42 जागा झाल्या. आता उरलेल्या जागा कुणाला आहेत? ओपन कॅटेगरीला. म्हणजे ओपन कॅटेगरीला जागा किती राहिल्या? 58. ओके, 58 जागा ओपन कॅटेगरीला राहिलेल्या आहेत. आता टोटल महिला किती टक्के झाल्या इथं? तर इथं महिला झालेल्या आहेत त्या म्हणजे 26 महिला. तर या 58 मधल्या आता उरलेल्या आपण पाहतो 24 जागा कुणाला असतील? ओपन महिला. कुठल्या? ओपन कॅटेगरीतील महिला. म्हणजे असं 50% आरक्षण आहे. ऐकायला कॉम्प्लिकेटेड वाटेल पण हे सत्य आहे, हे लक्षात घेणं तुम्हाला गरजेचं आहे. ऐकायला थोडंसं जड वाटतं की यार असं कसं आरक्षण आहे, तर हे आरक्षण अशा प्रकारे आहे. आणि 100% जर एखादा नंदुरबार जिल्हा आहे की इथं आता 100% लोकसंख्या आदिवासी समुदायाचे, तर इथं थोड्या वेगळ्या तरतुदी आहेत. इथं काय थोड्या वेगळ्या तरतुदी आहेत, पण रेग्युलर जिल्ह्यांसाठी ह्या तरतुदी आहेत. एवढा मुद्दा ध्यानात ठेवा. का तर महाराष्ट्रात फक्त नंदुरबार जिल्हा वगळला आणि गडचिरोलीचा काय भाग, तर या ठिकाणी बाकी सरसकट हा नियम इथं लागू राहतो. आता ह्यामध्ये जर आपण पाहायचं झालं, ह्या प्रभागाची रचना म्हणजे प्रभागाची रचना कोणत्या की जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समितीचे आपण पाहतो गण, ह्यांची जी रचना आहे ही रचना कशी केली जाते, तर त्या ठिकाणची लोकसंख्या आणि भौगोलिक सलगता हे बघून रचना केली जाते. म्हणजे एखादा जिल्ह्यातील 7-8 गावं डोंगराळ आहेत, तर त्या डोंगराळ भागाचा एक गट बनवला जातो आणि त्या डोंगराखाली पायथ्याला 7-8 गाव आहेत, ते नदीच्या ह्या बाजूचे आहेत ती, आणि नदीच्या ह्या बाजूची काय गाव आहेत, तर अशी एकत्रित पकडणारी गावं अशाचा मिळून एक काय तयार केला जातो गट, आणि त्या गटाचे दोन काय पाडले जातात गण. हा मुद्दा लक्षात घ्या. त्यानंतर आपण पाहतो निवडून आलेला जो सदस्य आहे हा सदस्य किती वर्ष पदावर राहतो? दोन्हीचाही 5 वर्ष पदावर राहतो. आणि ह्या सदस्यातून जिल्हा परिषदेच्या निवडून आलेल्या सदस्यातून एकाची निवड केली जाते अध्यक्ष म्हणून आणि एकाची निवड केली जाते उपाध्यक्ष म्हणून. ग्रामपंचायतीसारखं नाही. ग्रामपंचायतीत पूर्वी असंच होतं की निवडून आलेल्या सदस्यातून एक सरपंच आणि उपसरपंच असायचा, परंतु आता कसं आहे ग्रामपंचायतीत की अख्ख्या गावाचं मतदान सरपंच पदासाठी पकडलं जातं.
अगोदर काय होतं, सदस्य जे आहेत त्यांचंच फक्त मतदान सरपंच निवडीसाठी होतं. आता इथं तसंच आहे की सदस्यातून एक जण अध्यक्ष, एक जण उपाध्यक्ष. पंचायत समितीचा जो प्रमुख आहे त्याला सभापती म्हणायचं आणि उपप्रमुख आहे त्याला उपसभापती म्हणायचं. तेही निवडून आलेल्या सदस्यातूनच केले जातात. आता ह्या लोकांची कामं काय आहे ती ह्या गोष्टी तर लक्षात घ्या. का तर तुम्ही जर एखादा नॅशनल हायवे यांना सांगितलं आमच्या गावात एखादा नॅशनल हायवे येऊ द्या, ह्यांचा तो अधिकार आहे का? नाही. ह्यांच्या अधिकारात काय काय येतं तर विविध विकास योजना, ज्यामध्ये शिक्षणाच्या, आरोग्याच्या, पाणी पुरवठ्याच्या आणि ग्रामीण विकास, जे गावागावातले रस्ते, गावातल्या पाण्याच्या टाक्या, जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक रुग्णालय ह्या संदर्भातल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याची कामं ह्यांची असतात. अशा प्रकारे तुम्हाला जिल्हा परिषदेची जी निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये उभा राहणारा जो सदस्य आहे ह्या सदस्याला आपण निवडून देताना ह्या गोष्टीचा नक्की विचार करावा की तो ह्या क्वालिटीचा, पात्रतेचा आहात का? का तर तुम्ही आता चार पैसे घेऊन मत विकलं किंवा काय या ठिकाणी आपण पाहतो दारू पिऊन मत विकली, तर ज्या प्रकारे तुम्ही स्वतःला विकल्यानंतर पुढचा तुमच्या बरोबर जसा व्यवहार करतो, आपल्याला माहित आहे कोण कुणाला विकतं आणि विकल्यानंतर त्याच्याबरोबर कसं वागलं जातं, ह्याच प्रकारचा व्यवहार तुमच्या बरोबर ज्यावेळी तुम्ही स्वतः विकल्यावर होत असतो तो व्यवहार स्वतःचा होऊ द्यायचा नसेल तर आपली किंमत कायम ठेवायची असेल तर विकलं जाऊ नका, डोळे झाकून मतदान करू नका, माणूस बघून मतदान नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.